नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात नागपूरसह 3 ठिकाणी नवीन आयुर्विज्ञान संस्था स्थापन करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. रेल्वे कर्मचाऱ्यांना मिळणार 78 दिवसांचा दिवाळी बोनस. मानवी तस्करीला रोखण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, सर्व राज्यांना केंद्राला सहकार्य करण्याचं राजनाथ सिंह यांचं आवाहन. यवतमाळ आणि उस्मानाबाद जिल्ह्यात स्वतंत्र पथदर्शी कृषी विकास प्रकल्प राबवण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आधार कार्डाच्या स्वेच्छा वापराविषयीच्या निर्णयाचा फेरविचार करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, प्रकरण सोपवलं खंडपीठाकडे. आणि न्यूझीलंड विरुद्ध नेल्सन इथं आज झालेल्या हॉकी सामन्यात भारताचा विजय, मालिकेत बरोबरी. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिल्लीमध्ये इंडिया गेटनजीक राष्ट्रीय युद्ध स्मारक आणि संग्रहालयाच्या उभारणीला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी बैठकीनंतर या निर्णयाबद्दल माहिती दिली. स्वातंत्र्यानंतर शहीद झालेल्या सैनिकांची संख्या 22,500 इतकी असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रात नागपूर, आंध्र प्रदेशात मंगलगिरी आणि पश्चिम बंगालमध्ये कल्याणी इथं नवीन आयुर्विज्ञान संस्था स्थापन करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. निरांचल ही राष्ट्रीय जलव्यवस्थापन योजनाही आजच्या बैठकीत संमत झाली. रेल्वे कर्मचाऱ्यांना कामगिरीवर आधारित बोनस देण्याचा निर्णयही आज झाला. त्यामुळे सुमारे 12 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना या महिन्यात 8,897 रुपये बोनस मिळू शकेल. यंदाही 78 दिवसांचा बोनस देण्याचा प्रस्ताव रेल्वेनं मांडला होता. त्यामुळे रेल्वेवर सुमारे 800 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. विविधता, एकता, सहनशीलता ही भारतीय समाजजीवनाची मूल्य आहेत. या मूल्यांचा आदर करण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं. नवी दिल्लीत झालेल्या एका पुस्तक प्रकाशन समारंभात ते बोलत होते. युगानुयुगे चालत असलेल्या भारतीय संस्कृतीमुळे ऐक्य टिकून राहिलं आहे. परस्परांच्या मतांचा आदर ही बाब लोकशाहीसाठी अत्यावश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं.
मानवी तस्करी थांबवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून या समस्येला सामोरं जाण्यासाठी सर्व राज्यांनी केंद्राशी सहकार्य करण्याचं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज केलं. नवी दिल्लीत आज मानव तस्करी संबंधातल्या एका राष्ट्रीय संमेलनाचं उद्घाटन राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दक्षिण आशियात मानव तस्करीचे सर्वात जास्त बळी पडतात असंही त्यांनी सांगितलं. यावेळी या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा तसंच संघटनांचा सन्मान करण्यात आला. जातीयवादासंदर्भातला कोणताही अनुचित प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशाराही राजनाथ सिंह यांनी संमेलनात दिला. राज्यातल्या यवतमाळ आणि उस्मानाबाद जिल्ह्यातही वेगवेगळी परिस्थिती आणि शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन दोन्ही जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र पथदर्शी कृषी विकास प्रकल्प राबवावेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिले आहेत. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये पथदर्शी प्रकल्पांसह शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या दोन्ही जिल्ह्यातल्या प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी इस्रायलच्या अत्याधुनिक कृषी तंत्रज्ञानाची मदत घ्यावी, तसंच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये तातडीनं वीज जोडण्या देण्यासह आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम करावी असे निर्देशही त्यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. जिल्हा प्रशासनाने धडक सिंचन योजनेअंतर्गत असलेल्या विहिरीची कामं तातडीनं पूर्ण करावीत. मराठवाडा विभागात शेततळ्यांची कामं मोठ्या प्रमाणावर हाती घ्यावीत असे आदेशही त्यांनी यावेळी दिले. बैठकीला यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड, हिंगोलीचे पालकमंत्री दिलीप कांबळे, मिशनचे महासंचालक किशोर तिवारी, इस्रायलचे महावाणिज्यदूत डेव्हिड अकौ यांच्यासह वरिष्ठ अधिकारी आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्ह्यांमधल्या 11 उपविभागाचे सचिव उपस्थित होते. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेवर होणाऱ्या नियोजित स्मारकाचं भूमिपूजन 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:50 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. स्मारकाच्या प्रत्यक्ष कामाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरुवात होऊन स्मारकाचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. राज्यमंत्री दिलीप कांबळे आणि आमदार भाई गिरकर यावेळी उपस्थित होते. स्मारकाच्या भूमिपूजन समारंभाच्या अध्यक्षपदी राज्यपाल चे विद्यासागर राव असतील, तर केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू, नितीन गडकरी, थावरचंद गेहलोत उपस्थित राहणार आहेत. यावेळी पंतप्रधान चैत्यभूमीचंही दर्शन घेणार आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रत्यक्ष पुतळा 150 फूट उंचीचा असेल. स्मारकाच्या परिसरात 13,000 लोक बसू शकतील असं सभागृह असेल. तसंच स्ट्रगल म्युझियम नावाचं विशेष दालन उभारण्यात येईल. याबरोबरच इथं राज्यघटना दालन, डॉ. बाबासाहेब आंबेडकर दालनही असेल. स्मारकात मुलांसाठी भव्य वाचनालय, अतिथीगृह, नाट्यचित्रपटगृह यांचाही समावेश राहणार आहे. जागतिक बँकेच्या येत्या जानेवारीमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या वार्षिक अहवालात औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर अशी नोंद झालेली दिसेल असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज मुंबईत व्यक्त केला. महाराष्ट्र औद्योगिक आणि आर्थिक विकास संस्थेच्या वतीनं आयोजित केलेल्या महाराष्ट्र औद्योगिक परिषदेत ते बोलत होते. मेक इन इंडियाच्या धर्तीवर मेक इन महाराष्ट्र ही संकल्पना राज्यात प्रभावीपणे राबवण्यात येत असून उद्योगांसाठी लागणाऱ्या विविध 76 परवान्यांची संख्या 37 वर आणण्यात येत असून लवकरच ती 25 पर्यंत करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं ते यावेळी म्हणाले.
दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरला गती देण्यात येत असून अमरावतीप्रमाणेच इचलकरंजी, भिवंडी, मालेगाव इथंही टेक्स्टाईल पार्क उभारण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. शिधापत्रिका आणि LPG gas cylinder वितरणासाठी केवळ आधार कार्डाचा वापर करावा या निर्णयाचा फेरविचार करायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. न्यायमूर्ती चे चलमेश्वर यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं हे प्रकरण त्रिसदस्यीय खंडपीठाकडे वर्ग करण्याचे आदेश दिले. आधार कार्डाचा वापर म्हणजे गोपनीयता स्वातंत्र्यावर घाला आहे असा दावा करणाऱ्या याचिकेवर 11 ऑगस्टला निर्णय देताना आधार कार्ड अनिवार्य करता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी करणाऱ्या याचिका भारतीय ओळख क्रमांक प्राधिकरण, रिझर्व्ह बँक, सेबी आणि निवृत्ती वेतन नियामक मंडळ आणि काही राज्यांनी देखील दाखल केल्या होत्या. पुण्यातल्या FTII संस्थेत सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईतल्या फिल्म्स डिव्हिजनमध्ये एक बैठक घेण्यात आली. माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा यांनी यावेळी विद्यार्थी प्रतिनिधींशी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. माहिती आणि प्रसारण विभागाचे सहसचिव संजय मूर्ती, फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा, FTIIचे संचालक प्रशांत पाठराबे तसंच निबंधक VC Bodkhe या चर्चेत सहभागी झाले होते. या संदर्भातील पुढील बैठक येत्या 10 ऑक्टोबरला होणार आहे. सचिव सुनील अरोरा यांनी आज राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ तसंच मुंबई दूरदर्शन केंद्रालाही भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. जुन्या पुण्याच्या हद्दीतल्या विकास आराखड्यातही पर्यावरणपूरक आणि लोकोपयोगी आरक्षणं वगळायला राष्ट्रवादी काँग्रेसनं ठाम विरोध दर्शवला आहे. हा विरोध विभागीय आयुक्त, नगरविकास संचालक आणि पुणे पालिका आयुक्तांना पत्रानं कळवला असल्याची माहिती पक्षाच्या शहराध्यक्ष खासदार वंदना चव्हाण यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. विकास आराखड्यात मोठे रस्ते, वाहतूक सुविधा, पायाभूत सुविधा, हिरवाईच्या जागा, नदी नाले, टेकड्या यांना प्राधान्य दिल्याचं दिसत असलं तरी भविष्यातलं पुण्याचं नेमकं चित्र स्पष्ट होण्यासाठी नियोजनबरोबरच विकास नियंत्रण आवश्यक बनायला हवेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. समितीनं धोरण ठरवताना वन स्ट्रोक धोरण ठरवल्यामुळे शहराच्या नियोजनावर तसंच भविष्यावर परिणाम होऊ शकतो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पर्यावरणाचं संतुलन बिघडवण्यासाठी मानवी हस्तक्षेप कारणीभूत ठरतो आणि असंतुलनाचे परिणामही मानवालाच भोगावे लागतात. मात्र मानवाची इच्छाशक्ती आणि प्रयत्नांमुळे निसर्गाची बिघडलेली घडी पुन्हा बसवता येते.
पर्यावरणाचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करण्याबरोबरच त्याच्या व्यवस्थापनाकडे नीट लक्ष दिलं तर निसर्ग, व्यक्ती आणि पशुपक्षी अशा विविध घटकांचा विकास शक्य आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपलं शहर स्मार्ट शहर करणं ही काळाची गरज आहे. या तंत्रज्ञानाचा दळणवळण, मूलभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था, शहर सुरक्षा आणि शहरांचं व्यवस्थापन यात मोठ्या प्रमाणावर उपयोग होऊ शकतो. मात्र शहराचा विकास कितीही वेगानं झाला तरी त्याचं सार्वजनिक आरोग्य हे पूर्णतः पर्यावरणावर अवलंबून असतं. पर्यावरण आणि विकास यांची सांगड घातल्याशिवाय शहराची प्रगती होऊ शकत नाही, कारण वाढत्या शहरीकरणाचा पर्यावरणावरही मोठ्या प्रमाणावर परिणाम होत असतो. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जाते. कितीही थांबवायचा प्रयत्न केला तरी पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात अनधिकृत बांधकाम होत असतं. त्यामुळेच पर्यावरणाचा समतोल बिघडतो. वाढत्या विकास कामांमुळे नैसर्गिक नाले, तलाव बुजवले जात आहेत. त्यामुळे पर्यावरणाबरोबरच जैवविविधतेवरही विपरीत परिणाम होत आहे. शहरीकरणामुळे होणारे संभावित दुष्परिणाम कमी करण्यासाठी तसंच योग्य त्या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी सर्वांनीच आतापासून विचार करणं गरजेचं आहे.
याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी पर्यावरण दक्षता मंचाचे महासचिव प्राध्यापक विद्याधर वालावलकर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप स्वागत. आता एकीकडे शहरीकरण वाढतंय हे चित्र सगळीकडे दिसतंय. पंतप्रधानांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी जेव्हा ते पदावर आरूढ झाले तेव्हा जाहीर केल्या. एक म्हणजे स्वच्छ भारत. आज देशभर सगळीकडे सर्वसामान्यांना सेन्सिटाईज करायचं मोठं काम आज केंद्र सरकारच्या अनेक विभागाकडनं केलं जातं, हे एकीकडे दिसतंय.
चाललंय.
आणि दुसरीकडे स्मार्ट सिटीची पण घोषणा करून अनेक शहरं मोठी बसवण्याचंही नियोजन चाललेलं आहे. या सगळ्याकडे तुम्ही स्वतः एक पर्यावरण तज्ज्ञ म्हणून काय कसं पाहता?
बरोबर.
कारण शहरीकरण आलं की बकालपणा वाढला हे चित्र सध्या जगभर आहे. या पार्श्वभूमीवर तुमची स्वतःचा दृष्टिकोन कसा आहे?
नाही, स्वच्छ भारत ही संकल्पना पर्यावरण पूरकच आहे.
हो,
म्हणजे स्वच्छता हे पर्यावरणाचं सगळ्यात पहिलं, म्हणजे निसर्गामध्ये तुम्हाला कधी जंगलात गेल्यानंतर सगळीकडे तुम्हाला कचरा दिसत नाही, कारण निसर्ग त्याच्या कचऱ्याची योग्य प्रकारची काळजी घेतो.
हां,
त्यामुळे स्वच्छता ही पर्यावरण पूरकच आहे आणि ती पंतप्रधानांसारख्या व्यक्तीने हातात घेतल्यामुळे सर्वसाधारण माणसापर्यंत आपण ते सेन्सिटाईज करू शकलोय. म्हणजे पूर्वी लोकांना असं वाटायचं की हे काम जे आहे ते महानगरपालिकेच्या स्वच्छता रक्षकांचं आहे किंवा जे त्यांना आपण पैसे देतो त्यामुळे महानगरपालिकेचं आहे. आता किमान इथपर्यंत त्याची प्रगती झाली आहे की हे काम आपलं आहे. म्हणजे कचरा जर आपण निर्माण करतो त्या कचऱ्यावरती प्रक्रिया करणं किंवा त्या कचऱ्याचं व्यवस्थापन करणं ही आपली जबाबदारी आहे. इतकी तरी जबाबदारी याच्यातनं जाणीव व्हायला सुरुवात झाली आहे. सेलिब्रिटींचा सहभाग, म्हणजे पूर्वी तुम्हाला अशा प्रकारच्या जाहिरातीमध्ये कोणी सेलिब्रिटी दिसत नव्हता, परंतु आता पंतप्रधानांच्या सहभागामुळे मोठे मोठे सेलिब्रिटीसुद्धा हातामध्ये झाडू घेऊन जेव्हा रस्त्यावर दिसायला लागले त्यावेळेला हे पूर्वी एका विशिष्ट समाजाचं आणि विशिष्ट प्रकारच्या म्हणजे इकॉनॉमिकली जो डाऊन ट्रोडन आहे त्याचं काम आहे, ते सगळ्यांचं काम होईल अशा स्वरूपाचा एक विश्वास समाजामध्ये निर्माण झाला आणि ते कमी प्रतीचं किंवा खालच्या प्रतीचं काम नाही अशा प्रकारचा एक विश्वास निर्माण झाला.
बरोबर आहे. हां. हां.
त्यामुळे पंतप्रधानांनी ही जी मोहीम सुरू केली आहे त्याचा अत्यंत पॉझिटिव्ह इफेक्ट हा पर्यावरणाच्या दृष्टीने याच्यावरती पडतोय. स्मार्ट सिटीच्या संकल्पने कुठे अपपर्यावरणीय गोष्ट नाही आहे.
हां.
स्मार्ट सिटीची जी संकल्पना आहे ती सर्वसाधारण माणसाला ज्या सुविधा मिळत आहेत त्या सुविधांना टेक्नॉलॉजीची जोड देऊन त्या अधिक गतीने, अधिक सहजपणे आणि सुरळीतपणे मिळाव्यात अशा स्वरूपाची संकल्पना त्याच्यामध्ये आहे. म्हणजे गावातला ट्रान्सपोर्ट आहे तर त्या ट्रान्सपोर्टचं संपूर्ण संकलन एकत्र केलं आणि एका ठिकाणाहून तो ट्रान्सपोर्ट मॅनेज व्हायला लागला, किंवा तुम्हाला मिळणाऱ्या छोटे छोटे तिकीट आहेत किंवा गोष्टी आहेत या तुम्हाला सहजपणे घरात बसून जर अवेलेबल व्हायला लागल्या, तुम्हाला गावामध्ये कुठे घटना घडली असेल तर तिची इंडिकेशन घरापर्यंत यायला लागली, हे सगळी स्मार्ट सिटीची लक्षणं आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या स्मार्ट सिटीने शहरामध्ये पर्यावरणाचा विध्वंस होईल असं आपल्याला म्हणता येत नाही, परंतु हे स्मार्ट सिटी करताना पर्यावरणाचा तोल मात्र नक्की राखला पाहिजे असं माझं याच्यामधलं म्हणणं आहे. म्हणजे या सगळ्याचा पर्यावरणीय योजनांवरती परिणाम होईल का, तर तो शेवटी ते इम्प्लिमेंट करणाऱ्या माणसाच्या वरती अवलंबून आहे. म्हणजे यापूर्वी काय झालं तर यापूर्वी सिमेंटिंग करून सगळे रस्ते बांधणं, सगळीकडची माती झाकून टाकणं, या सगळ्यातनं आपण शहरातली हिरवाई अदृश्य करायला लागलोय. आपण जर स्मार्ट सिटीची संकल्पना ही स्वच्छ आणि चकाचक रस्ते बांधणं किंवा त्याच्या भोवती ATM उभारणं किंवा मोठी मोठी विमानतळं उभारणं याच्याशी नेऊन जोडली आणि त्यातनं जर शहरातली हिरवाई अदृश्य करायला लागलो किंवा तिचा जर विनाश करायला लागलो तर मात्र याच्यातनं एक मोठं संकट पर्यावरणाच्या समोर उभं राहील असं मला वाटतं.
कसं आहे वालावलकरजी, तुम्ही स्वतः केमिस्ट्रीचे प्राध्यापक आहात, पण पर्यावरणाची आवड म्हणून गेली अनेक वर्ष तुम्ही सातत्यानं या उपक्रमाशी जोडलेले गेलेले आहात. पर्यावरण कसं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने निर्माण होईल आणि लोकांचा सहभाग कसा वाढवता येईल या दृष्टीने. पण एकूणच हा समतोल जो आहे, शहरीकरण जसं जसं होत आहे आणि मोठी शहरं होत आहेत तसं तसं ते खूप वाढतंय. त्याच्या मागचं कारण तुम्ही कुठले कुठलेच तुमच्या समोर आलेले आहे तुमच्या अभ्यासातनं?
नाही, आर्थिक कारण हेच यातलं मुख्य कारण आहे की शहरात खेडेगावामध्ये असलेली म्हणजे सगळ्या प्रकारची इन्कम मिळवण्याच्या ज्या मर्यादा आहेत त्यातनं शहरामध्ये येऊन पैशाच्या स्वरूपामध्ये इन्कम मिळू शकतं हे सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे.
हो. हं.
आणि त्यामुळे साहजिक गावातून खेड्यातनं आपल्या शहराकडे मोठ्या प्रमाणावरती लोक येत आहेत आणि ते येऊन मग ते त्यांना अवेलेबल असलेल्या कुठल्याही सिस्टीममध्ये राहायचा प्रयत्न करतात.
हं. हं.
शहरामध्ये ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना असं वाटतं की शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा निर्माण व्हाव्यात आणि या दोघांमध्ये एक अंतर आहे.
हं. हं.
या दोघांमधलं जे अंतर आहे ना ते प्रचंड मोठं आहे.
हं.
म्हणजे शहरामध्ये झुग्गी झोपडपट्टी पण आहे आणि भरपूर मोठ्या चांगल्या म्हणजे सिटी, छोटे छोटे गावं वसलेली आहेत, म्हणजे त्यांना आपण ग्राम म्हणू, परंतु त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या मॉडर्न सुविधा आहेत. आणि हे जे अंतर आहे ना, या अंतरामुळे हा सगळा प्रॉब्लेम आपल्याला वाटतोय, म्हणजे
आणि ह्याच्यात एक विरोधाभास तुमच्या लक्षात आला का, की जेवढं उलट घर लहान, जेवढी परिस्थिती गरीब, तेवढा कचरा करण्याची त्यांची क्षमताच मुळात कमी.
कमी असते.
आणि जेवढी घरं मोठी, जेवढी माणसं शिकलेली, ज्याला शिक्षण म्हणजे कशाशी जोडायचं ते आता आपण त्याचा अर्थ वेगळा पण घेऊ शकतो, तेवढा त्यांचा कचरा मोठ्या प्रमाणात, प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ते काहीतरी पिणं, काहीतरी खाणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात कचरा निर्मिती होते.
बरोबर
हे सगळं स्टॅटिस्टिकली प्रूव्ह झालेल्या गोष्टी आहेत.
बरोबर
या सगळ्याकडे तुम्ही स्वतः कसं बघता? म्हणजे शिक्षण वाढल्यानंतर माणूस सुसंस्कारित होणं अपेक्षित आहे, पर्यावरणाच्या दृष्टीनंच म्हणून नव्हे तर सगळ्याच दृष्टीनं सजग होणं अपेक्षित आहे.
बरोबर बरोबर.
तसं होताना कुठं दिसत नाही दुर्दैवाने, त्याविषयी काय सांगाल?
नाही, हे इन्कमशी जोडलेलं आहे, शिक्षणाशी नाही.
बरोबर आहे. हां.
आपण जेवढं जास्त कमवायला लागतो ना, तेवढा अधिक अधिक गोष्टींची किंमत आपल्याला कमी वाटायला लागते आणि त्यामुळे कचरा अधिक निर्माण करतो.
हो. हां. हां.
म्हणजे उच्च ज्यांचं
उच्चभ्रू राहणीमान. हां.
इन्कम जास्त आहे किंवा ज्यांचं म्हणजे जे पैसे जास्त मिळवतात ते लोक सगळ्यात जास्त कचरा करतात.
हां. हो.
हे अत्यंत सत्य आहे आणि हे सर्व प्रकारच्या
एक्झॅक्टली तेच मला म्हणायचं होतं. हां, हां. केवळ भारतात नाही, जगभरात आहे चित्र पाहायला मिळतं.
सगळीकडे प्रूव्ह झालेलं आहे.
हां.
म्हणून तर कचऱ्याची काळजी घेणं हे तर सगळ्यात मेन त्याच्यामध्ये करणं आवश्यक आहे.
हो. हो.
बेसिकली मला माझ्या शहरांमध्ये मी जर यायचा मोटो फक्त पैसा कमवणं असेल तर मी शहराच्या इतर गोष्टींकडे कमी लक्ष देतो.
हां. हां.
अशा स्वरूपाचा एक शहराच्या
त्याच्यावर मी तुम्हाला एक प्रतिप्रश्न असा करेन की पैसा कमवणं म्हणजे एकतर गरीब लोक जी येतात ती अगदीच पोटाच्या त्यांची भ्रांत असते खाण्याचीच, पोटाचीच खळगी कशी भरावी हा प्रश्न असल्यामुळे अतोनात गरिबी असलेली लोक मोठ्या शहराकडे वळतात. आणि दुसरी माणसं जी आहेत जी इथं एस्टॅब्लिश झालीत, कोणतंही शहर असेल तिथं सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आज पाणी तिकडनं जिकडनं कुठनं येतं, ग्रामीण भागातनं पाणी येतं, वीज येतं. मोठ्या शहरामध्ये वीज जात नाही, पाणी जात नाही, त्यामुळे परत ते त्यांच्या गावाकडे किंवा भलेही ते छोटं शहर असेल तिकडे जायला मागत नाहीत. मग हे कसं काय, ही ताळमेळ कसं बसवायचा?
नाही, म्हणून तर ना तर या सगळ्या फॅसिलिटी शहरामध्ये अवेलेबल आहेत म्हणून कोणाला तरी शहरामध्ये यावंसं वाटतं, हे दुर्दैवाने सत्य आहे आता.
हां, बरोबर आहे. या, हां.
परंतु या सगळ्यामध्ये या सगळ्यांचा वापर ग्रामीण भागामध्ये पाण्याचा वापर हा काहीतरी प्रोडक्शनसाठी केला जातो, ह्याच्यावरती तुमचा विश्वास आहे की नाही?
हो. हो, हो.
तर त्याच्यातून जे उत्पादन होईल त्याच्यातनं आपल्याला अन्नधान्य मिळू शकतं आणि त्यातनं आपली खळगी भरू शकते पोटाची आयडियली. परंतु आपण त्याच्याकडे ते जेव्हा शहरात आणतो तेव्हा त्याचा उपयोग आपण स्विमिंग टँकमध्ये करतो, त्याचा उपयोग आपल्या रेग्युलर वॉशिंग करता करतो आणि त्याचा अनुत्पादक उपयोग व्हायला सुरुवात होते.
हं. हं, हं.
त्यामुळे पाण्याचा ग्रामीण भागात होणारा उपयोग हा उत्पादक आहे, परंतु पाण्याचा शहरामध्ये होणारा हा अनुत्पादक आहे.
हं.
परंतु आर्थिक भाषेत बघितलं तर शहरामध्ये आलेल्या पाण्याचे पैसे मिळालेत, आणि ग्रामीण भागातल्या पाण्याचे अशा प्रकारचे पैसे उत्पन्न होण्याची शक्यता नाही. आणि या सगळ्या द्वैतामुळे आतापर्यंत ग्रामीण भागामधल्या प्रोडक्शनला चांगल्या प्रकारचं पाणी आपण प्रोव्हाइड न करता ते शहरात आणतोय. कधीतरी याच्यावरती एक मोठं द्वैत उभं राहणार आहे आणि जे शहरामध्ये आपल्या लोकांना सहन करायला लागणार आहे. कारण पाण्याची किंमत आपल्याला फक्त पैशातच मोजता येते आयडियली, आणि पाण्याची खरी किंमत ही त्या प्रोडक्शनच्या बाबतीत जर आपण बघितली तर ती प्रचंड मोठी आहे आणि ती आपण शहरामध्ये मोजायला आता तयार नाही आहोत. पाण्याची कशाला, विजेची जी किंमत आहे ना, शहरामध्ये वीज विकत घ्यायला हे तुम्हाला प्रवृत्त केलं जातं किंवा शहरामध्ये वीज कंपनी तुमच्या विजेच्या वापरावरती इन्सेंटिव्ह देतं.
अगदी बरोबर आहे.
आता हे का देतं, तर कारण शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वीज आणल्यानंतर ती वीज खर्च पण व्हायला पाहिजे, वीज साठवून ठेवता येत नाहीये. आणि ग्रामीण भागामध्ये वीज नेल्यानंतर तिथे त्यांची शाश्वती नाही की तिची विक्री होईल तेवढी, त्यामुळे तिथे पोहोचण्याची पण शक्यता होत नाहीये. आणि या दोन्हीच्या द्वैतामुळे परत एकदा शहरामध्ये विजेचा आमा वापर केला जातो. म्हणजे तुम्हाला जर जाणवत असेल तर 15 ते 20 वर्षापूर्वी तुमच्या घरातलं इलेक्ट्रिसिटीचं बिल आणि आजचं इलेक्ट्रिसिटीचं बिल याची एकमेकाला ताडून बघा तर त्याच्यामध्ये किमान 200 पट वाढ झाली आहे.
अगदी खरं आहे.
आता ही 200 पट वाढ ही
ही एका दृष्टीने पर्यावरणाची हानी आहे मोठी.
आपण निर्माण केली ना, आपण लोकांची गरज तशी निर्माण केली आणि त्यांना ती सगळी द्यायला लागलोय.
हो, हां, बरोबर आहे.
ह्या दोन्हीचं एकमेकाशी असलेलं जे नातं आहे ना ते आपण अजिबात पाळायला तयार नाही. म्हणून शहरातल्या माणसाला जर आपण सांगितलं वीज कमी वापर, तर ते शहरातल्या वीज कंपनीला कदाचित आवडणार नाही.
मग जाता जाता आमच्या प्रेक्षकांना, सर्वसामान्य प्रेक्षक आहे, माझ्यासारखा प्रेक्षक आहे, उद्या मलाच वाटतंय की माझ्या घरापासून मला सुरुवात करायची, पर्यावरणाला पूरक छोट्या छोट्या गोष्टी मी करू शकते, अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत करू शकते.
बरोबर
त्याच्या जाता जाता थोडक्यात नटशेलमध्ये काय सांगाल या मुलाखतीच्या समारोपाच्या शेवटी?
नाही? खरं म्हणजे मी काल परवाच श्याम असोलेकर जे IITचे आहेत त्यांना ऐकलं, ते असं म्हणाले की जगातली कुठलीही कंपनी वेस्ट सेग्रिगेट करणारं मशीन बनवू शकत नाही.
हो हो.
मेकॅनिकल वेस्ट सेग्रिगेट करणारी जी मशीन आहेत सगळी हंबग आहेत.
म्हणजे थोडक्यात घन कचरा, कोरडा कचरा, ओला कचरा हातानेच वेगळा करावा लागेल.
त्याच्यामध्ये हा तो जर तुम्ही माणसाच्या हाताने वेगळा केला तर तो एकमेव उपाय आहे.
बर
त्यामुळे प्रत्येक माणसाने स्वतःचं कर्तव्य म्हणून स्वतःचा कचरा सेग्रिगेट केला पाहिजे.
बर,
वेट वेस्ट आणि ड्राय वेस्ट हे सगळ्यात पहिलं काम.
म्हणजे वेगळा ठेवला पाहिजे.
दोन म्हणजे आपली ऊर्जा जी आपण वापरतो ना त्या ऊर्जेचा वापर जरा कमी केला, म्हणजे प्रत्येक पर व्यक्ती ऊर्जेचा वापर जर कमी झाला तर आपल्याला अणुशक्तीची आवश्यकताच पडणार नाही.
हो, बरोबर.
आपण एकीकडे म्हणतो अणुशक्ती पाहिजे, ऊर्जा आपल्याला जास्त पाहिजे, दुसरीकडे अणुशक्तीने वीज निर्माण करायला लागलोय, तीही निर्माण करायला लागणार नाही. आणि तिसरं, आपल्याला जे हॅझार्डस वेस्ट म्हणतात सगळ्या प्रकारची, म्हणजे ज्याच्यामध्ये कॉन्टॅजियस रोग पसरवण्याची शक्यता असते किंवा ज्याच्यामध्ये धोकादायक धातू आहेत, म्हणजे ई वेस्ट आहे किंवा बायोमेडिकल वेस्ट आहे, या सगळ्या वेस्टबद्दल आपण सगळ्यांनी सजगपणे वावरण्याची किंवा त्यांना हाताळण्याची आवश्यकता आहे.
हो,
ते जर नीट पद्धतीने हाताळलं आणि त्याचं चॅनलायझेशन आणि मॅनेजमेंट अत्यंत योग्य पद्धतीने केलं तर आपण शहरातलं आरोग्य सुद्धा नीट ठेवू शकतो. नाहीतर आपले सगळे लोक हे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या रोगांनी आजारी पडतायत त्यांनी सगळ्यांचं आयुष्य कमी झाल्याचे अनेक रिपोर्ट तुम्ही गेल्या 6 महिन्यामध्ये वाचलेले दिसतात.
किती महत्वाचे चार मुद्दे तुम्ही मांडले बघा. आपण नेहमी यंत्रणांना दोषी ठरवतो किंवा सरकारला दोषी ठरवत असतो, राजकारण्यांना दोषी ठरवत असतो, पण सुरुवात आपल्यापासून केलं तर खूप मोठं काम उभं करू शकता. आणि ते कसं उभं करता येईल हे खूप सोप्या पद्धतीने तुम्ही चार गोष्टी सांगितल्या. एक तर ओला कचरा वेगळा ठेवा, कोरडा कचरा वेगळा ठेवा. ओल्या कचऱ्याला वास येतो, तो तुम्ही त्याचं खतात रूपांतरित करू शकता.
करू शकता,
नंबर 2 तुम्ही सांगितलं की वीज जाता येता सुद्धा कित्येक तुम्ही सरकारी कार्यालयात धरा, नाही तर कुठली खाजगी धरा, कुठेही घरात असू देत, 10 ठिकाणपैकी 2 ठिकाणची लाईट आपण सहज बंद करू शकतो. फक्त बटन दाबायचं आणि बंद करायचं.
बंद करू शकता,
तितकं जरी केलं तरी खूप खूप महत्वाचं आहे.
बरोबर,
आणि पाणी तर येतच आता, नळ कुठे चालू आहे, कुठे एक्स्ट्रा पाणी वापरलं जाते, आपल्यापासून जरी सुरुवात केली तरी खूप खूप मोठी बचत आणि ते नकळत दुसऱ्या पिढीकडे पर्क्युलेट होण्याची पण जास्त गरज आहे.
हे सगळं होऊ शकतं. नाही, मला अजून एक म्हणायचं आहे, नियम आहेत ना, हे सरकारने बनवलेले नियम अत्यंत योग्य आहेत, परंतु आपण दुर्दैवाने नियम पाळत नाही. आपण स्वतःला बेशिस्त म्हणतो, म्हणजे आपला कंट्री बेशिस्त आहे असं म्हणतो, आपला देश, आणि हा आपण नियम पाळत नाही.
हां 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 थोडक्यात आपणच बेशिस्त असं त्याचा अर्थ आहे.
नियम योग्य आहेत, ते नियम करणारी यंत्रणा जी आहे ना ती इतरांच्या मदतीनेच नियम करू शकते, परंतु ते नियम पाळण्याची आपल्याला सगळ्यांना इच्छा होणं आणि ते नियम पाळण्यासाठी जी यंत्रणा आपल्यावर नियंत्रण करणारी आहे ना ती अत्यंत चांगल्या प्रकारे ॲक्ट होणं, याने आपण आपल्या देशाचं चित्र हे बदलू शकतो.
हां हां बरोबर आहे. हो हो हां अनेक अनेक धन्यवाद. एकूणच विकासाचं वारं त्या दिशेने वाहत आहे. आशा आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये हे सगळं जागृती निर्माण होणं आणि त्याच्या दृष्टीने काम उभं राहणं हे खूप गरजेचं आहे. आमच्या स्टुडिओत आज आपण आलात, मी आपले खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी निवड झालेल्या राज्यातील 10 शहरांचे आराखडे तयार करण्यासाठी 10 सल्लागार कंपन्यांची नेमणूक करण्यात आली आहे. केंद्रीय नगर विकास मंत्रालयाच्या वतीनं आयोजित 2 दिवसांच्या स्मार्ट सिटी विचार शिबिराचा आज नवी दिल्लीत समारोप झाला. यावेळी देशातील 98 शहरांपैकी 88 शहरांसाठी नेमलेल्या 37 सल्लागारांची नावं केंद्रीय नगर विकास मंत्रालयानं जाहीर केली. यानुसार महाराष्ट्रातील 10 स्मार्ट सिटीचे आराखडे तयार करण्यासाठी 10 सल्लागार नेमण्यात आले आहेत. हे सल्लागार त्या त्या शहरांचा विद्यमान विकास आराखडा विचारात घेऊन स्थानिक महापालिका आणि राज्य सरकारच्या देखरेखीखाली स्मार्ट सिटीचे आराखडे तयार करतील. स्मार्ट सिटी होण्यासाठी निवड केलेल्या देशभरातील सर्व शहरांनी सादर केलेल्या संकल्प आराखड्यांचे गुणात्मक मूल्यमापन केलं जाईल आणि त्यातून केंद्राकडून यंदाच्या वित्तीय वर्षात प्रत्येकी 100 कोटी रुपये देण्यासाठी 20 शहरांची निवड केली जाईल. आगामी ऊस गाळप हंगामात FRPचे पैसे टप्प्याटप्प्यात देण्याचा विचार जर साखर कारखानदार करत असतील तर दुष्काळामुळे अडचणीत आलेला शेतकरी उद्ध्वस्त होईल. त्यामुळे FRPची रक्कम एकरकमीच द्यावी अशी मागणी माजी आमदार संपतराव पवार यांनी आज कोल्हापूर इथं केली.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षानं आयोजित केलेल्या मोर्चाच्या वेळी त्यांनी ही मागणी केली. नुकत्याच झालेल्या परतीच्या पावसानं हाताशी आलेलं फुटकळ पीकही वाया गेलं आहे. अशी परिस्थिती FRPची रक्कम हाच शेतकऱ्याला मोठा आधार आहे, असं पवार यावेळी म्हणाले. कोल्हापुरात दुष्काळ जाहीर करावा, भात आणि सोयाबीन खरेदी केंद्र 15 ऑगस्टपासून सुरू करावीत, शेतीपंपांची वीज दरवाढ रद्द करावी, दुधाचे खरेदी दर वाढवून द्यावेत, ज्येष्ठ नागरिकांना 5,000 रुपये निवृत्तीवेतन द्यावं इत्यादी मागण्यांचं निवेदनही यावेळी मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. वाशिम जिल्ह्यात पडलेला अपुरा पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे कपाशी पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्याचं कृषी तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. या रोगावर वेळीच उपाययोजना केल्या नाही तर पिकाच्या नुकसानीच्या प्रमाणात वाढ होऊन उत्पादनात घट होऊ शकते अशी शक्यता वर्तवत यावर तातडीनं उपाययोजना करा असा सल्लाही तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना दिला आहे. तसंच सूक्ष्म अन्नद्रव्य आणि रासायनिक खतांचा योग्य वापर केल्यास या रोगावर नियंत्रण मिळवता येऊ शकेल अशी माहितीही शेतकऱ्यांना देण्यात आली.
अन्नद्रव्य व्यवस्थापन बरोबर केलेलं नसल्यास तर अशा ठिकाणी 19-19-19 हे खत अधिक त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट आणि मॅग्नीज या प्रकारच्या सूक्ष्म अन्नद्रव्य व खताची योग्य प्रमाणात घेऊन फवारणी करावी. तसंच हे जर किडीमुळे घडलेलं असेल, त्या पिकावर तुडतुडे आणि फुलकिडे या किडींचं प्रमाण जर जास्त असेल तर तशा ठिकाणी फिप्रोनिल, डायमेथोएट किंवा इमिडाक्लोप्रिड अशा प्रकारच्या औषधांची योग्य प्रमाणात घेऊन फवारणी केल्यास या सकिंग पेस्टचं कंट्रोल होईल.
यंदाचा नोबेल पुरस्कार आज जाहीर झाला. स्वीडनचे थॉमस लिंडाल, अमेरिकेचे पॉल मॅड्रिच आणि तुर्कस्तान अमेरिकेचे अजीज स्नॅकर हे तीन शास्त्रज्ञ या पुरस्काराचे संयुक्त मानकरी ठरले आहेत. DNAमधल्या बिघाड पेशी कशा दुरुस्त करतात यावर या तिघांनी संशोधन केलं आहे. या अभ्यासामुळे कर्करोगासह इतर अनेक रोगाची कशी वाढ होते तसंच वृद्धत्वाची प्रक्रिया कशी होते याचा उलगडा होऊन अनेक उपचारांसाठी याचा उपयोग होऊ शकेल असं निवड समितीनं म्हटलं आहे. हॉकी. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या 4 सामन्यांच्या हॉकी कसोटी मालिकेतल्या आज झालेल्या दुसऱ्या सामन्यात यजमानांवर 3-1 अशी मात करून भारतानं 1-1 अशी बरोबरी साधली. काल झालेल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं भारताला 2-0 असं नमवलं होतं. नेल्सन इथं आज झालेल्या सामन्यात भारतीय संघानं सराव सामन्यातल्या कामगिरीची पुनरावृत्ती केली. रणदीप सिंग, ललित उपाध्याय आणि निक्किन थिमय्या यांनी आज गोल करून भारताच्या विजयाला हातभार लावला. हवामान. गेल्या 24 तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडला, तर मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं होतं. येत्या 36 तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची तसंच याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 35, किमान 23.
नागपूर 36-20, पुणे 33-17, औरंगाबाद 34-19, नाशिक 35-17, कोल्हापूर 33-22, रत्नागिरी 34-23, सोलापूर 34-20 आणि अमरावती 35-21. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात नागपूरसह 3 ठिकाणी नवीन आयुर्विज्ञान संस्था स्थापन करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. रेल्वे कर्मचाऱ्यांना मिळणार 78 दिवसांचा दिवाळी बोनस. मानवी तस्करीला रोखण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, सर्व राज्यांना केंद्राला सहकार्य करण्याचं राजनाथ सिंह यांचं आवाहन. यवतमाळ आणि उस्मानाबाद जिल्ह्यात स्वतंत्र पथदर्शी कृषी विकास प्रकल्प राबवण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आधार कार्डाच्या स्वेच्छा वापराविषयीच्या निर्णयाचा फेरविचार करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, प्रकरण सोपवलं खंडपीठाकडे. आणि न्यूझीलंड विरुद्ध नेल्सन इथं आज झालेल्या हॉकी सामन्यात भारताचा विजय, मालिकेत बरोबरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.